कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आमच्याकडे पावसाचा झोत बघा केवढा आहे. पालीमध्ये काही कारणास्तव आलो होतो, पण कामं काय आमची झालीच नाही. पालीत यायला आणि पावसाने आम्हाला गाठायला एक वेळ झाली. बघा कसला जोरात पडतोय, तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही उभं आहोत, ती शेड पण अशी हलती आहे. एवढा वादळ वाऱ्यासह पाऊस आहे. हा बघा, हा बघा, पाऊस आल्याचा एक फायदा झाला, तो म्हणजे आमची गाडी सर्व्हिस झाली. मस्तपैकी गाडी धुवून निघाली आहे पावसामध्ये. हे बघा, रस्त्याचे कामगार सगळे भिजले. पावसाचा जोर इतका आहे की त्या वाऱ्याबरोबर शेडही हलती आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे सांगायला विसरू नका. बाय.